रूग्णालयातील ऑपरेशन थिएटरमध्ये मांसाचे गोळे, आरोग्य केंद्रात अवैध गर्भपात, अमोल मिटकरींचा धक्कादायक आरोप. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातल्या हिवरखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य व्यवस्थेचा अक्षरशः बोजवारा उडाला आहे. केंद्र सरकारच्या आयुष्मान भारत योजनेत या आरोग्य केंद्राचा समावेश आहे. या आरोग्य केंद्राला सरकारने आयुष्मान आरोग्य मंदिराचा दर्जा दिला आहे. मात्र याच आरोग्य केंद्रात अवैध गर्भपात होत असल्याचा संशय खुद्द सरकारमधील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी केला आहे. आणि या आरोग्य केंद्राचं स्टिंग ऑपरेशन अमोल मिटकरींनी केलेलं आहे. आमदार मिटकरी यांनी केलेल्या पाहणी आणि स्टिंग ऑपरेशनमध्ये त्यांना रुग्णालयातील ऑपरेशन थिएटरमध्ये मांसाचे गोळे आढळले. त्यामुळे या आरोग्य केंद्रात अवैध गर्भपात होत असल्याची गंभीर आणि धक्कादायक आरोप आमदार अमोल मिटकरी यांनी केला आहे. हिवरखेड हे 40,000 लोकसंख्येचं गाव आहे. येथील आरोग्य केंद्राशी सातपुड्याच्या पायथ्याशी असलेली जवळपास 35 आदिवासी खेडी आणि इतर गावं जोडलेली आहेत. मात्र एवढ्या महत्त्वाच्या असलेल्या आरोग्य केंद्रात कोणत्याही आरोग्य सुविधा नाहीत. येथील कर्मचारी वेळेवर हजर राहत नसल्याची बाब त्यांच्या निदर्शनास आली असल्याची माहिती मिळालेली आहे. रुग्णालयातील यंत्रसामग्री बंद अवस्थेत धुळखात पडल्याची बाबही त्यांच्या निदर्शनास आली आहे. यासोबतच रुग्णालयात घाणीचे प्रचंड साम्राज्य पसरलेलं आहे.
इथले जे मेडिकल ऑफिसर आहेत झामरकर, त्यांना याबाबत कुठलीही माहिती नाही. इथला जो स्टाफ आहे त्यांच्या अनेक तक्रारी आहेत. अत्यंत अस्वच्छता, अत्यंत चुकीच्या पद्धतीच्या ट्रीटमेंट आणि सरकारी ज्या काही इन्स्ट्रुमेंट त्यांना सरकारकडून प्रोव्हाइड केल्या जातात त्याची होणारी हेळसांड, त्याच्यामुळं मी स्वतः जिल्हा परिषद CO Meshram madam आणि जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी गाढवे यांना फोनवर संपर्क केला आहे. तात्काळ हे सर्वच्या सर्व अधिकारी, विशेषतः मेडिकल ऑफिसरवर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Akola.